मतारूपी आशीर्वाद मागण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यानिमित्त आज उपस्थित वेताळ साहेब, अविनाश दादा, शेतकरी संघटनेचे आपले सचिन दादा, आमचे उपसरपंच आणि आपण पार्ले गावातील सर्व ज्येष्ठ सभासद बंधू आणि पत्रकार मित्र, आज आता <clears throat> मला सांगायला सुरुवात का इथून करतो की सर्वांची आपल्या इच्छा होती की एकास एक पॅनल व्हावं, परंतु एकास एक पॅनल का झालं नाही ते तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. पहिल्या ज्या दिवशी सह्याद्रीची प्रक्रिया चालू झाली त्या दिवसापासून मी स्वतः त्या प्रक्रियेत आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या बंगल्यातून त्यांचे पुतणे आमच्या बरोबर दिले, अविनाश दादा आहेत, आणखीन एक दोघ आहेत, घोरपडे दोघं बंधूंच्या बरोबर कुठं कुठं महेंद्र हॉटेलमध्ये मिटिंग झाली, आणखीन कुठं मिटिंग झाली, बाजार समितीमध्ये झाली, खरेदी विक्रीमध्ये झाली, सगळ्या ठिकाणी मिटिंगा झाल्या. फक्त त्यांना एकच करायचं होतं की हे झुलवत ठेवायचं होतं. झुलवत ठेवून, अंधारात ठेवून आपला जो गैरफायदा आणि गैरविश्वास त्यांनी जो दाखवला, म्हणजे त्यांना विश्वास ठेवायचाच नव्हता आपल्यावर, त्यांना फक्त अंधारात ठेवून हे कसं मागणं यांचं लंगडं पॅनलवर आपल्या पाठीमागणं येतील हा त्यांनी कुटील डाव, म्हणजे त्यांच्या डोक्यातच कायम ते विचित्र असं त्यांची प्रक्रिया चालू होती. आम्ही आपलं सरळ मनाने आम्ही म्हणत होतो एकास एक करूया. आपलं कराड गटामधला अर्ज आमचे सगळेच्या सगळे उमेदवार होते, एकास एक होते. ज्या वेळेस आम्ही 2:45 वाजेपर्यंत कराडमध्ये की चाललं होतं दुसऱ्या की एकास एक करूया, पुन्हा चिन्ह वाटपायच्या वेळेस सुद्धा समान चिन्ह घेऊया आणि बाकीच्या अर्जांचा पाठिंबा देऊया, ह्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाला. 2:45 वाजेपर्यंत बाबांच्या बंगल्यात साहेब सुद्धा होते, आम्ही 7-8 जणच प्रमुख होतो. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी जी कसा डाव केला, त्यांनी 21च्या 21 अर्ज ठेवून बाकीचे अर्ज सगळे काढले होते आणि मग आमच्याशी चर्चा करायला तिथं आले होते की हा चला कराड म्हटलं मग तो काढा की. मग आम्ही वरचा अर्ज प्रतापराव यादव आमच्या बरोबर अपिलात होता तो अर्ज, तो सुद्धा अर्ज म्हणजे मिटते म्हणल्यानंतर आम्ही काढला आणि पुन्हा तळबीड गटावर आलो. कराड गट त्यांना सोडला, तळबीड गटावर आल्यानंतर ते उमरज गटाची अशी चर्चा व्हायला लागल्यानंतर एक ही सीट सोडायला तयार नव्हते. अख्ख्या पॅनेलमध्ये फक्त भरत दादा यांचीच सीट सोडायला तयार होते. तेही पूर्ण कोपारड्यातला इंद्राव साहेबांचा गट एकत्र आला आणि त्यांनी सांगितल्यामुळं तिथं काय बोलता आलं नाही त्यांना, म्हणून फक्त ते एकच सीट सोडायला तयार होते आणि बाहेर चर्चा करतात. आमची मानसिकता एक होती, आमची इच्छा होती, यांनी हे केलं. इतके धादांत खोटं बोलतात हे दोघं भाऊ, त्याला सीमा राहिलेली नाही, इतके खोटारडे.
प्रचंड प्रमाणात खोटारडे आहेत. ज्या वेळेस त्यांनी आज निवास थोरातांचा अर्ज बाद करण्यामाग कोण आहे? इतकी इडी जनता आहे का? समजत नाही का? साखर संघात मी साक्षीदार आहे. मी माझा अर्ज अवैध होता म्हणून मी तिथं होतो. हे स्वतः आले होते तिथं आमदार साहेब. आमदार साहेब आले, आमचे माणसं तिथं होते. आम्हाला लगेच सांगितलं की असे असे आलेत आमदार साहेब, म्हणून तिथं गेलो. त्यांचा तिथं PA बाहेर बसला होता. मला लगेच PA ने बोलावलं, म्हणजे का हो शेठ साहेब? म्हणलं काय नाही आलो. कोण दादा आहेत का? तर हो. कुठे आहेत आत? अहो, बसा की. मला बी तिथं बसवून ठेवलं होतं. म्हणजे आत काय चर्चा चालल्या ह्यांनी ऐकायला जायला नको. अहो म्हणलं मी इथं तुमच्यापाशी काय बसतोय, जातो का आत? आत गेलो तर तेवढ्यात ते बाहेरून आले. त्या गायकवाड मॅडम तिथं जे साखर संघात आहे तिथं 2 तास ठिय्या मारून बसले होते. हे सगळे अर्ज अवैध ठरले पाहिजेत, खाली ज्या पद्धतीने अवैध ठरले ते अवैध ठरले पाहिजे. पण तिथं काय ते म्हणजे आम्ही सगळं बघणार, वकिलांनी आर्ग्युमेंट केले, पेपर सगळे दिलेत, ते सगळं बघून आम्ही ठरवू, तुम्ही सांगताय त्याच्यावर आम्ही करणार नाही. म्हणजे त्यांना दबाव, मुख्यमंत्र्यांच्या PA ला फोन करून सुद्धा त्यांनी अर्ज सगळेच्या सगळे बाद करण्याचा, म्हणजे त्यांनी इतकी शक्ती वापरल्या पैशाची. त्यांना पैशाचा प्रचंड गर्व आहे. म्हणजे पैशावर सगळी माणसं विकत घ्यायचा त्यांचा प्रयत्न चाललाय. आणि दादागिरी आणि गुंडगिरी, ही गुंडगिरी चांगली नाही. तर त्यावेळेस त्यांना म्हणलं, दादा <clears throat> म्हणलं काय चाललंय मॅडमनं बोला, म्हणलं सगळे अर्ज आपल्याच पार्टीतले आहेत, सत्ताधाऱ्याच्या विरोधात आपण लढतोय, आपल्याच पार्टीत तुम्ही बोला. नाही म्हणजे मी माझं 5000 टनी प्लॅन्ट आहे, तिथं 7000 टनी प्लॅन्ट करायचं आहे, त्याच्यासाठी भेटायला आलो होतो. दादा म्हणलं 2006 साली या बाबुराव पवारनं बीड जिल्ह्यात कारखान्याचं लायसन घेऊन 2 सीजन घेतलेत, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोही टाकून कार्यक्रम घेतलाय. आणि या साखर संघाचा कोपरा न कोपरा आणि कुठल्या ऑफिसचा पेपर कुठं द्यायचा हे मला शिकवू नका. इथं म्हणलं इथं ह्या बाईपाशी चालत आयुक्तापाशी तुम्हाला जायला लागतं, आणि तुम्ही मला शिकवता ही 5000 टनी 7000, तुम्ही आमचे अर्ज बाद करायला आलाय हे सांगा ना स्पष्ट. हा इतकं खोटारडेपणा. तर तुम्हाला मी सांगतो, हे चाणक्य एक भाऊ आणि हे अतिशय धोकादायक आहे तुम्हाला. हे श्रीनिवास पाटलांची खासदारकी गेली, कुणी विरोध केला होता सगळ्यांना माहित आहे. ज्या मुलाला कळतं आणि जेवढी ज्येष्ठ आहेत कुणी विरोध केला, ह्या ना करते चेअरमननी आणि माजी आमदारांनी केला, म्हणून श्रीनिवास पाटील खासदार होते, कराडची खासदारकी सातारला गेली. आम्हाला राजांच्या बद्दल, राजा गादीबद्दल अभिमान आहे, पण आमच्या कराडची अस्मिता, कराडचं खासदारपद गेलं त्यांच्या नाकर्तेपणामुळं, आमदारकी सातारला गेली. आता जर ही कराडची अस्मिता आहे, कराडची अस्मिता जर फत्यापूरला गेली आणि जर फत्यापूरमध्ये हे जर ऑफिस गेलं तर वाईट अवस्था होईल. त्यामुळे फत्यापूरचं ऑफिस न जाता हे कराड तालुक्याची अस्मिता आपल्या कराड तालुक्यातल्या 23,000 सभासदांनी जपायचे. त्या 23,000 सभासदांनी सगळ्यांनी कुठलाही आता पक्ष हे सगळं डोक्यातनं काढा, हे आपल्या कराड तालुक्याची अस्मिता आहे आणि कराड तालुक्याची अस्मिता जिवंत ठेवण्याचं काम आपण कराड तालुक्यातल्या सर्व सभासदांनी करायचं आहे.
कराड तालुक्याच्या जर अस्मितेला कुणी धक्का लावण्याचा आणि हात लावण्याचा आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर कराड तालुक्यातली जनता ही कदापि सहन करणार नाही. 2 दिवस राहिले, या 2 दिवसात कसल्याही परिस्थितीत सगळ्यांनी आपापल्या परीनं सगळ्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा की हे फत्यापूरला ऑफिस जाता कामा नये, ही फार डेंजर काम आहे. आज तुम्हाला सांगतो, कर्मचाऱ्यांची आज काय अवस्था आहे, कर्मचाऱ्यांना पगार किती आहेत आज मला सांगा. मी बी एक छोटासा व्यवसाय करतो,
रिटायर झालं तरी परमनंट केलं नाही.
माझ्यापाशी आज 150-200 माझ्यापाशी बी कर्मचारी आहेत. माझ्यापाशी हाऊसकीपिंगला 15,000 पगार आहे, त्यांना सुद्धा PF provident फंडची सुविधा करून ठेवली मी. सगळ्या कर्मचाऱ्यांना मी जर माझ्याकडे आता 10 वर्ष झाले तर 27-28 हजार पगार आहे. आमची शेतकऱ्यांची पोरं MBA झाली, इंजिनियर झाली, MCom BCom झाली, चांगले चांगले पोस्टवर फर्स्ट क्लास मध्ये शिकलेली पोरं आहेत. आणि तुम्ही 200-300 रुपये वापरून घेता. भांगलणाऱ्या बायका सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त कमवतात. एवढी बुद्धिमान पोरांचा तुम्ही वापर अशा प्रकारे करून घेता आणि त्यांना राजकारणाची पिळवणूक करून घेता. त्या निष्क्रिय चेअरमन त्यांच्यातून इतका कारखान्याची वाईट अवस्था चालल्या. 15-16 लाख टन क्रेशिंग व्हायला पाहिजे होतं, 8-9 लाखावर क्रेशिंग झालं. 50, 55, 60 वर्ष झालं तुमच्या ताब्यात कारखाना, ना सभासदांनी विरोध केला ना कुठल्या संचालकांनी पुढे येऊन विरोध केला. तुमच्याकडे एक हाती सत्ता आहे, एक हाती कारभार आहे. तुम्ही काय एवढ्या वर्षात डेव्हलप झाला नाही? तुम्ही कारण सांगावं मला. कुठला एखादा व्यवसाय करा. आज मला सांगा, कराड तालुक्याच्या भोवताली मागणं क्रांती कारखाना झाला, सोनहिरा झाला, राजाराम बापूचे 2 युनिट झाले, तिकडे जयवंत शुगर झाला, शिवनेरी झाला, धैर्यशील दादांचा झाला. तुम्ही स्वतः एक प्रायव्हेट केला, त्यांनी दुसऱ्याने बी काढला, डोंगराई झाला. हे कारखाने सह्याद्रीच्या पाठीमागून झाले. आज ह्या कारखान्यांची परिस्थिती बघा, किती कारखान्यांची सुधारणा, किती कारखाने डेव्हलप झाले. त्यांच्या कर्मचाऱ्यांची कुठे तक्रार ऐकायला आपल्याला मिळाल्या का? सोनहिरा आणि क्रांती कारखाना मी सांगतो तुम्हाला, 2001 साली 2-3 साली आंबकच्या तलावात पाणी पडलं, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. तुम्ही काय करता एवढे वर्ष? तुमच्याकडे एवढे वर्ष सत्ता आहे, तुम्ही काय केलं? कर्मचाऱ्यांची अवस्था काय? मामाने सांगितलं रिटायर झाले, दात पडले तरी त्याला परमनंट नाही. तुम्ही कधी परमनंट करणार? पिळवणूक केली कारखान्याची. आज तुम्हाला सांगतो, सह्याद्री कारखान्याची तोड घ्यायची म्हणजे सभासदांना भीती वाटते. मुंगळ्याला 200 रुपये द्यायला लागतात.
टोळीला 5,000 रुपये एकरी द्यावे लागतात. शिल्लक किती राहतात पैसे? आणि शेतकऱ्यांचं पुन्हा त्या चिटबॉयला संध्याकाळी जेवण. तुमचं नियंत्रण राहिलेलं नाही, तुमची कार्यक्षमता राहिलेली नाही कारखाना चालवण्याची. ज्या वेळेस 16 लाख, 17 लाख, 18 लाख टन जर क्रेशिंग नाही झालं तर कारखाना अडचणी येईल. तुमचं ह्या वर्षी 8 लाख क्रेशिंग झालं, तुम्ही झोपा करताय का? कुठं तुम्ही फक्त हजारो एकर जमीन घेण्याच्या नादात शेतकऱ्यांची पिळवणूक, सभासदांची पिळवणूक करताय तुम्ही. आलिशान गाड्या, बंगले, प्लॉट, फ्लॅट कुठून येतात सगळे? किती उद्योग आहेत तुमच्या, किती बॅलन्स शीट आहेत, इन्कम टॅक्स किती भरता तुम्ही?
606
सभासदांना भिवून, दाबून, चापून ठेवायचं भीती.
आमच्या गावचं लय मोठं नुकसान केलंय त्यांनी.
सगळ्या भागाचं नुकसान केलंय, कराड तालुक्याचं नुकसान केलंय.
काय रोजाला मेमणी देऊन दिली नाही दोनदा.
हा, प्रत्येक ठिकाणी असं केलेलं आहे.
मला बोलायला लावू नका.
त्याच्यामुळं आपल्याला या येत्या काळात हा बदल करावा लागेल. कामगारांची परिस्थिती, ऊस वेळ आज आडसाली ऊस किती महिन्यांनी जातोय, लागणी कधी तोडी त्या, आणि खोडव्याचा तर विषय डोक्यात काढायचा. आणि चुकून एखाद्या शेतकऱ्याने जर खोडवा दादांच्याकडे घालवला नाही तर कुठं घालवला तर कुठला तरी त्यांचा जवळचा कार्यकर्ता येतोय चमचेगिरी करणारा, आमच्या दादाकडे ऊस घालवला, त्याचं कामगार सुद्धा एक जण त्याला घरी बसवला, परमनंट कामगार 8-9 महिने घेतला नाही आपल्या भागातला. तुम्ही हे काम करता होय? हा, इतक्या दिवस एक्सपान्शन 4 वर्ष, किती कोटीचं किती कोटी गेलं. हा, त्याला काय मर्यादा आहेत का नाही? किती व्याज लागतंय? व्याजावरही कारखाना जाईल. त्याच्यामुळं ही कराडची अस्मिता जपण्याचं काम, कराडचं हे वैभव जपण्याचं काम आपण 23,000 सभासदांनी करायचं आहे. सगळ्या बाजून उठाव प्रचंड प्रमाणात झालेला आहे. आपण विजयाच्या उंबऱ्यावर उभा आहे. फक्त तुम्ही पुश करून आत ढकलायचं काम एवढंच करायचं बाकी राहिले. पार्लेकर अजून सगळ्या बाजूनं जेवढ्या तुमच्या जवळचे असतील त्यांना सगळ्यांना सांगा, 2च रात्री राहिले, विजयाच्या उंबरठ्यावर आहे. तुम्हाला आम्ही छाती ठोकपणे सांगतो, हा कारखाना 55 ते 60 वर्ष त्यांच्या ताब्यात दिला, आमच्याकडे फक्त 60 महिने द्या. तुम्हाला कर्जमुक्त कारखाना करून पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सह्याद्री दर येणार सह्याद्री कारखाना आम्ही दाखवून देऊ. प्रत्येक कर्मचारी 6 महिने, 1 वर्ष, एक सीझन झाला की त्याला परमनंट केला जाईल. त्याच्या प्रत्येक प्रकारच्या त्या कार्यपद्धतीनुसार त्याच्या पगारात वाढ केली जाईल. कशाला तुम्ही फुकट पुरवा करून घेता? चांगले पगार द्या, मनापासून काम करतील. आणि या गुंडांच्या ताब्यात जर कारखाना गेला तर आपला पोरगा कामावर गेलाय, पण संध्याकाळी परत कसा येतोय त्या चिंतेत बायकोला, आईला, बहिणीला झोप लागणार नाही. रातपाळी करून येतोय का तिकडच काय त्याचं करते ती. अशा गुंडांच्या ताब्यात फत्यापूरला ऑफिस.
जाता कामा नये. तुम्ही कराड तालुक्याची अस्मिता जपा. एवढं पुन्हा एकदा आणखी कळकळीनं सांगतो की कराड तालुक्याची अस्मितेला कुणी हात लावला तर सभासद आपला कधीही खपवून घेणार नाही. त्यामुळं या निष्क्रिय चेअरमनांना बसवायचं काम घरी येत्या 5 तारखेला आपण करायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.